जिताडा.
समोर समोर पकड, समोर पकड, समोर सोन या पकड.
अरे उपट टाक, थांब सोड, किलशीला कुठं पण
साईज बघा मित्रांनो,
दादा नाही. साईज बघा मित्रांनो किलशीची
साईज बघा. त्याच्या अगोदरचा चिमणा आता उधळून आले की फक्त बघा.
चपले आहे बघा कवटाने, कवटा चपले सोबत चिमण्या आहेत.
रेड स्नॅपर, स्नॅपर, वडा.
नमस्कार मंडळी, जय आगरी कोळी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आलेलो ते म्हणजे वाण्यावर. सकाळचे 5:30 वाजलेत, सगळीकडे अंधारच अंधार आहे. जाईपर्यंत उजळेल. आज आपण नवीन एका वाण्यावर आलेलो आहोत, म्हणजे गावातल्याच पिंट्यादाच्या वाण्यावर आलेलो आहोत. आता बघूया आपल्याला किती मच्छी भेटते. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग वाण्यावर माझ्यासोबत पिंट्या दादा, समाधान दादा आणि हर्षल आहे. तरी बघूया किती मच्छी भेटते. वाणा बोलल्यानंतर मच्छी मित्रांनो असतेच असते. तरी चला माझ्यासोबत वाण्यावर. मित्रांनो, पहिला चाललो आता डोलीवर. पहिला डोल उकवायला जाणार आहोत, नंतर मग वाण्यावर जाणार आहोत. थोडंसं पाणी आहे, त्या कारणाने वाण्यावर सध्या काय हे नसेल पडला, पाणी काय खाली गेला नसेल, त्यामुळे डोलीवर चाललो आहे. डोलीची मच्छी बघूया, नंतर मग वाण्यावर जाऊया. चला तर मग
अक्षय इकडे बोलशील ना.
डोल उकाला केले सुरुवात पिंट्या आता बघा. आता बघूया पहिली डोलीची मच्छी. कोळब्या तर दिसतात.
दोन म्हणजे बोसकीच आहे कोंबड्यांची.
बघूया आता किती मच्छी पडते. इकडे लांब आहे,
जवळून
कोलंबी दिसते मित्रांनो. बघा फायनली आलेला आहे जवळ खोला. अरे भाई ना मच्छी दिसते कोलंबी जास्त. बघूया आता काय पडते ते. अंधार पण आहे, होईल उजेड आता थोड्या वेळातच. आणि मेहनत बघा बघा आला
जवळून दाखव.
बोसकीचा शेवटचा टोक म्हणजेच खोला लाचचा. बघूया मच्छी बघा आता जास्त करून कोलबी दिसते. आणि मित्रांनो माकोल पण दिसते.
आहे
हाय माकले बारके.
जिवंत राहील ना त्यानंतर विश्वास करायला लागेल.
भारी मोर आहे बघा, माकली आलेली आहे. मिक्स मच्छी आहे सर्व, मोरी वगैरे माकले वगैरे. माकले बघा.
रेपटी जास्त करून कोलबे आहेत मित्रांनो. आता आपण जाणार आहोत ते म्हणजे वाण्यावर. वाण्यावर बघूया की कशा प्रकारे किती मच्छी भेटते. मच्छी तर माहिती आहे तुम्हाला, वाण्यावर मच्छी असतेच असते. आणि मित्रांनो, आपल्या वाण्या फिशिंगला चांगला तुम्ही सपोर्ट करता, त्यासाठी धन्यवाद. असाच सपोर्ट ठेवा. फायनली आपण 5 ते 10 मिनिटात मित्रांनो वाण्यावर आलेलो आहोत. वाणा बघू शकता समोरच आहे. हा बघा, जाईपर्यंत उजेड होईल अशी आशा करतोय. बघूया, वाणा सुकलेला आहे. हा बघा बाजूचा वाणा. मित्रांनो, आज आपल्याला वाण्यावर चिमणी, बोयटा आणि करपाली वगैरे बघायला भेटतील. अशी मोठी मच्छी का बघायला भेटणार नाही, कारण वाणा खरपात लावलाय नाही, वाणा आपला मातीवरच लावलाय. तरी मच्छी पडले मित्रांनो, ते बघूया आता. आता वेटलाची सुरुवात करूया. या जाऊया मित्रांनो. समाधान दादा तिकडे गेलाय आणि आपण थोडंसं त्या साईडला जाणार आहोत, कारण तो तिकडनं येईल आणि आपण इकडनं येणार आहोत. मच्छी भेटलं भेटलं तो तिकडनं येईल, आपण इकडनं येणार आहोत. तर बघूया किती मच्छी मिळते. मच्छी तर दिसते मित्रांनो, बघायला तर 100% भेटणार, कारण वाण्यावर मच्छी तुम्हाला माहिती असते काय असते ते. दादा आहे पिंट्या दादा सोबत, त्यासोबत आता येणार आहोत आपण. चला तर मग बघूया आता मच्छी.
खरी मच्छी भेटली. आणि यापासून कसा तुम्हाला चालायला त्रास कमी आणि गॅरंटी मच्छी भेटणारच नाही.
हां, फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहे आणि बघू शकता मच्छी दिसते. ही बघा चिमणी वगैरे.
बाबू ती गिनी घे मच्छीला.
सावकाश.
आता जवळ कर, जवळ कर, पाय टाक.
चला सर,
चिमणा उन्हा बघून घे. लोट जास्त.
हा बघा चिमणी. चिमणी आता चालू झालीत. आणि रेप जास्त आहे. कोलबी नाही का दादा?
बघा आपण मच्छी भेटलं त्या साईडला जाणार आहोत, तिकडनं समाधान दादा आलाय, आपण इकडनं जाणार आहोत. सोबत पिंट्या आहे. हे बघा चिमणी बघा, बोईट,
बॅटरी देऊ तुला.
कोलंबी पण आहे बघा, झिली कोलंबी. चिमणीची साईज बघा, साईज बघा चिमण्याची बघा, बोईट. काय शिंगाले बघा, शिंगाले बघा, वाडा मासा, बोईट, कोलबी, वडा. तांबूस आहे का काय? तांब आहे.
छोटी रेड स्नॅपर,
छोटी रेड स्नॅपर बघा. हे आपल्याला नंतर मोठ्या पण बघायला भेटतील, पण त्या पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण वाना खरपाटीत लावला नाही, जास्त तांब खरपाटीमध्ये असते. मित्रांनो बघू शकता रायगडचा टायगर म्हणजे जिताडा आपला. हा बघा समोरच, हा बघा चांगल्या साईजचा आहे मित्रांनो जिताडा बघा कसला आहे.
चिंबोडा,
चिंबोडी याच्यात टाकू दादा, कुर्ली आहे, कुर्ली.
मच्छी भुकलेली दिसली.
हां बघा चिमणाचा आवाज बघायचा, गेला आवाज. जास्त चिमणी पडली मित्रांनो वाण्यावर. ही बघा चिमणा चिमणा. तर 2 महिन्यात सीझन चालू होईल तेव्हा आपले व्हिडिओ बघू शकता तुम्ही, बघा तुम्ही फक्त. चिमण्यांचा काढू काम. ही बघा मच्छी बघा मित्रांनो.
शिंगाल्या पडल्या जास्त.
हा
शिंगाले बघ, मोठी शिंगाले
ही बघा शिंगाली कसली, ही बघा जिवंत ताजा ताजा मावरा वाण्यावरचा. चिमणी बघा मित्रांनो, लवकर सीझन चालू झालाय चिमण्यांचा.
तुला एवढं नाही भेटत, पुढले होतं ना चांगलं भेटत.
हां, पाण्यावरची मच्छी, चिमणी चिमणी.
इथे बरीच पडली शिंगाली.
सीझन नाही मित्रांनो चिमण्यांचा, पण चिमणी बघा. आणि मित्रांनो भरलेली चिंबोडी बघायची आहे. ही बघा कसली कुर्ली आहे बघा कवटाची, आणि सोबत चिमण्या आहेतच.
कवटांची
ही बघा
ढोमा बघ कशी. सावकाश पकड. चिंबोडा घेतला इकडे घे त्याला.
घालून
चिंबोडा. मित्रांनो मच्छी बघू शकता, आता आता सुरुवात झाली मच्छीची. ही बघा कसला पिलसा आहे बघा, हा बघा बोईट मासा. हे असं खडप्पा आहे ना मित्रांनो, खडप्पाला बघायचा आहे. हा बघा दोन दोन, हे बघा नंतर दाखवू आपण. मच्छी मच्छी सुक्यावर पडलेली मच्छी, वाण्याची मच्छी. मित्रांनो ढुमा बघा छोटासा आहे, आता तुम्हाला दिसत असेल उजाड झालेला आहे. चिमणा आहे का?
शिंगाले.
चिमणा आहे,
चिमणा आहे का शिंगाले?
चिमणा आहे.
साईज बघा.
साईज बघा. तर काटा टाकू का इथं कसं आहे
नाही, पट्टा राहिला तर चालतं.
असं. हा साईज बघा, उधवणीच्या अगोदरचा चिमणा. आता उधवण आली की फक्त बघा पट्ट्याची चिमणी.
दिसते का चिमणी. मित्रांनो अद्याप मच्छी आपल्याला बघायला भेटेल, जरा व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ न स्किप करता पहा. माझ्या नाही बघा बॅलर भरलाय मच्छी. तिकडे टोलका दिसते,
वाटतं.
घाबरतोस का काय तू?
मग बदर इकडे इकडे आहे बाबा.
<laughs> लाठ्याच आहे कसला आहे बघ.
टोलका बघा मित्रांनो.
सावकाश हो, गेला नाही पाहिजे फसवून फक्त. घुसला घुसला. अहो इकडं आला, इकडं त्या साईडला गेला नाही पाहिजे अक्षय.
चावू दे,
काय जाऊ दे.
चावू.
पिंट्या आता घाबरते,
मी घाबरतो चावत असला तो.
गेला नाही पाहिजे अक्षय.
तुलसी आहे रे.
किलशी आहे, काय उपट टाक, थांब सोड किलशीला कुठं तो.
समोर धर, समोर समोर पकड, समोर पकड, समोर तोंड या पकड.
हां
साईज बघा मित्रांनो,
दादा नाही. हां साईज बघा मित्रांनो किलशीची, काम 25 झालेलं आहे. <laughs>
पहिले दिसला नव्हता आपल्याला, पुढे गेलं.
दिसला नव्हता, दादाला दिसला, तिथे समोरून नाचून गेलो पण मला काय दिसला नाही.
थांब.
लागली पडली ना थोडी बाजूला झालो का टोलकच भीती जाम वाटतंय. असं बेकार रे तो.
किलशी बघा मित्रांनो, आपण समोर ना गेलो तरी आपल्याला दिसली नाही, दादाला दिसली, दादाच्या पायाला लागली. बघूया तिकडनं समाधान दादा आलाय, हा बघा झालाय बहुतेक, आणि थोडासा राहिला अंतर, मच्छी भेटून झालेलं आहे बहुतेक. मित्रांनो कशी व्हिडिओ वाटली नक्की सांगा. आपल्याला थोडी कमी मच्छी भेटली तरी पण चांगली मच्छी साईज, म्हणजे बोट चिमणी मिक्स मच्छी भेटली. आणि एक बोलायचं म्हणजे किलशी भेटली चांगल्या साईजची. आपला शेवटची बाजू राहिले, थोडीशी जर आले मित्रांनो, आता ते पण करणार आहोत. तुम्हाला वाटतंय वाहना वाहना, पण जो चिखलाचा वाहना असतोय त्याला खूप मेहनत असते मित्रांनो. रात्री या, रात्री लावा, संध्याकाळी रात्री उभराला या, परत सकाळी मच्छी भेटला या, खूप मेहनत आहे मित्रांनो.
न्यू डिश ही बघा, मड स्क्रॅप. मित्रांनो मच्छी गोळा करून झालेली आपली आणि दाखवतो तुम्हाला वरती जाऊन किती मच्छी भेटले किती नाही ती. मच्छी भरपूर भेटले, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला माझ्यासोबत वरती. चला आता होडीत बसतो.
माझा तोल काय
साई
काही किलशी ताडा घे आता, घे हे देव टोपला देव इकडे.
बरोबर
रेड स्नॅपर
स्नॅपर
वडा.
वडा.
चिमणी आज जाम आहेत मित्रांनो, बोलटं कमी आहेत पण चिमणी जाम आहेत. मागे आपल्याला बोलटं जास्त पडलेली पिलसा, पण आता चिमण्यांचा सीझन चालूच झालाय. चिमणा दादा काय आज मच्छी भेटले का नाही?
बरं आम्हाला
हा
बोल
त्या साईडला
कुणालदा काय सांगशील, किती मेहनत असतं वाण्याला?
हा
ए बोल.
बोल, सांगायला पाहिजे, समजायला पाहिजे, मेहनत आहे ती. नुसती मच्छी आहे भाव करताना
उदय पण वाटतं.
इथं खारट दोन तुम्ही रविवारला मग आपले पैसे घेऊ.
हां,
शनिवारला पाणी भेटेल आपण मस्त.
उद्या नाही पुरत
उद्याची मारू होडे.
होड्यांची.
आणि मगाशी आपण जेव्हा व्हिडिओ चालू केले तेव्हा आपण ह्या जागेवर होतो, जागेवर आलेलो आहे.
टप टाकून
होडी इथेच लावची.
मला
अक्षय तिकडे मच्छी घे. बघा तुम्ही आता.
तर माकल दे माकल.
माझं जाम घुसले, जाम मच्छी खाल्ली ते.
फायनली मित्रांनो आपली फिशिंग झालेली आहे कंप्लीट, वाण्याची फिशिंग झालेली आहे कंप्लीट. आणि आपल्याला मच्छी बघा किती भेटले, कमी भेटली आज, तरी पण आपण पिंट्याचे धन्यवाद मानतो, कारण का आपल्याला बोलवलं त्यांनी वाण्यावर आणि आपण आलेलो आहोत. बघा पिंट्या आता आपल्याला अशाच नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील पिंट्यासमोर सोबत. तरी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.